धुळे शहरातील जुना आग्रा रोडवर असलेल्या कृष्णदीप अमरकला या कपड्याच्या दुकानाला आज रात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना उघडकीस आली या लागलेल्या आगीत लाखो रुपयांच्या कपड्यांचा माल जळाल्याची शक्यता वर्तवण्यात येते विशेषतः आग लागलेल्या दुकानाच्या शेजारीत मोठ्या कपड्यांची दुकानं असल्यामुळे वेळीच अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवल्यानं मोठा अनर्थ टळलाय या आगीत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय धुळे महानगरपालिकेचे तीन अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे धुळे शहरातील मुख्य बाजारपेठेत गांधी पुतळ्याजवळ जुना आग्रा रोड परिसरात कृष्णदीप अमरकला हे कपड्यांचं दुकान आहे या दुकानाच्या बाजूला आज मोठमोठ्या प्रमाणात कपड्यांसह विविध वस्तूंची दुकान आहेत आज रात्री उशिरा माहिती मिळाल्यानंतर इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट या दुकानालाही भीषण आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळीच आगीवर नियंत्रण मिळवल्यानं आग बाजूच्या दुकानापर्यंत पोहोचली नाही त्यामुळे मोठी दुर्घटना टळली कृष्णदीप अमरकला या दुकानाला भीषण आग लागल्याचं लक्षात देताच परिसरातील नागरिकांनी आरडाओरडा केला आगीची माहिती मिळताच तात्काळ अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी दुकानाचा शटर तोडून पाण्याचा मारा केला त्यामुळे दुकानात असलेल्या कपडे आणि फर्निचरमधून मोठ्या प्रमाणात धूर निघत असल्यानं अग्निशमक दलाच्या जवानांना मोठी कसरत करावी लागली कर्मचाऱ्यांनी शर्तीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवलं घटनेची माहिती मिळताच आझादनगर पोलिस आणि शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली या आगीत दुकानातील लाखो रुपयांचा माल जळून खाक झाल्यानं दुकान मालकाचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय प्रत्यक्षदर्शनी सांगितलं की ही आग शॉर्ट सर्किटने लागली असावी मात्र आगीचं नेमकं कारण समजू शकलं नसल्याची माहिती देण्यात आली मी विजय कुमारेलन रेलन कृष्णदीपचा मालक बोलतोय माझ्या दुकानाला आग लागली आम्ही बाहेर असताना माहिती पडल्यानंतर आम्ही दुकानावर पोहोचलो पाच मिनिटात तेव्हा बघितलं तर स्टॉक आमचा जवळजवळ पूर्ण मागच्या सेक्शनचा पूर्ण जळून खाक होऊन गेलेला आहे पुढे पुढचा स्टॉक पूर्ण वल्ला होऊन गेलेला आहे फायर ब्रिगेडच्या ह्याच्या जवळपास म्हणजे पन्नास प्लसचा आमचा नुकसान झालेला आहे त्याच्यामुळे फर्निचरचा पाच एक लाख रुपयाचा फर्निचरचा झालेला आहे तरी मी आव्हान करतो की मला जी मदत होऊ शकेल ती करू मी बावलप्री पंचायतला पण विनंती करतो की आम्हाला पाहिजे ती मदत द्यावी ही नम्र विनंती राजन मनोहर महाले फायर ब्रिगेड फायर ब्रिगेड एकशे एक, एक ला फोन आला असता परी बाजूला कृष्ण कमल कपड्यांना या इथं आग लागली आहे आग लागली असता घटनास्थळी जाऊन त्या फायर फायर ब्रिगेडच्या तीन गाड्या आणि फायर ब्रिगेडची पूर्ण टीम म्हणजे सगळेच इथं येऊन घटनास्थळी येऊन आग विझवण्यात आली